नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, फॉर्च्युनर मैदान जवळ येत आहे नऊ नोव्हेंबरला आणि मैदान जवळ येत आहे त्याच्यामुळे चर्चा चालू आहे टॉप नंदींच्या पैऱ्याची. तर मित्रांनो, टॉप नंदीमध्ये टॉपला मित्रांनो नाव येत ते घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा नक्की कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, एक दुसा एक बैल मैदान झालंय, आपल्याला माहितीच आहे. नियम जे नियम होते त्यांच्यामध्ये आता संपूर्ण फायनल मित्रांनो नियम आलेत. तर घोटच्या सर्जासोबत कोण दिसू शकतो? तर मित्रांनो, चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा बबलू चाचा, किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा, बबलू चाचाचा राजा आणि घोटकरांचा सर्जा हा इवन जोड आपल्या फॉर्च्युनर मैदानात दिसू शकतो. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा टॉपच्या अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो.